नमस्कार मित्रांनो, हे आपलं माळरानच आहे मित्रांनो. हे बघू शकता, इथं आपण गाडगं ठेवलं होतं. सातेरी मधमाशांची पोळी पकडण्यासाठीच ठेवलं होतं आपण झाडावर. वाटलं बसेल का नाही, खरखरच मवाळ बसलं मध्ये सातेरी. आता याच्यात बघू शकता सातेरी मधमाशा आहेत मित्रांनो. ते ये जा करतात, कामगारी माश्या ये जा करतात मित्रांनो. आता आपल्याकडे सध्याला कडुलिंबाचं फूल आलेलं आहे पाडवा असल्यामुळे मित्रांनो, त्याच्यामुळे परागीभवन चांगलं आहे फूल सध्याला आपल्याकडं. लिंबाची झाडं जास्त असल्यामुळे कोणाला तर सातेरी मवाळ तर पाहिजेच असेल तर ह्याच्यामध्ये भेटू शकते मित्रांनो. ह्याच्यामधून गड्डा काढता व्यवस्थितशीर येत नाही मित्रांनो, परंतु आपण तर मध पेटीमध्ये तर ठेवल्या तर मग ह्याच्यात गड्डा व्यवस्थितशीर काढता ते लई दिवस संगोपन होते मित्रांनो. तुम्हाला तर ह्याच्यातलं अख्खं मवाळ पाहिजेत असलं तर मी भेटून जाऊ शकते मित्रांनो. कमेंटमध्ये नंबर टाका, मी कॉल करेन तुम्हाला. ह्याच्यातली राणी माशी वगैरे पकडून देता येईल. आपल्याकडे पेटी असलं तर मध्ये शिफ्ट करता येते मित्रांनो हे मवाळ. चला मित्रांनो, हे बघू शकता आपल्याकडे लिंबाची झाडे सध्याला पॉलिनेशनसाठी. हे बघू शकता लिंबाला भरचक फूल आले मित्रांनो. आणि आपण तिथंच गाडगं ठेवलं होतं तेव्हा माशा मित्रांनो. आता कमीत कमी 15 दिवस झाला असेल मित्रांनो यांना बसून. माशा लांबवर जातात मित्रांनो, यायला टाईम लागतो. त्या आले की 2 3 4 येतात. तिकडल्या खाण्यातून चालेल. गेली मित्रांनो मध्ये एक मावळाची माशी.